खुशा, अरे कसलं माझं नशीब आहे असलं, कसली तुझी मम्मा आहे. मी लगीन करून आलं का तिनं माझ्या संग लगीन केलं.
你别笑。
काय झाडू मारायला सांगितलं, आता ग- झाडून मारून होतंय का नाही?
ओहो बा, खुशाला म्हणत होतो ग मम्मा लय भारी आहे, मला काहीच काम लावत नाही थोडं.
ते कळलं मला, राहू द्या आता हे झाडू मारायचं राहू द्या तिकडं, माझं दुसरं काम आहे का?
ब- ब- काय काम आहे बाई तुझं अजून मायापाशी?
काय काम आहे माझी? इथं दिसत नाही का किती मोठा उन्हाळा पडलाय?
लय लय मोठा उन्हाळा पडला, लय मोठा करपून चाललो मी.
मग चाललो तर चला की मग आता गार प्यायला.
ए खुशा, मम्माला पाणी घेऊन ये का गार मस्त पैकी थंड आत्मा थंड करून टाकतो तुझा.
काय मला हात नाही ते पाणी घ्यायला? गार पाणी मी हाताने पिऊ शकते आणि पिऊन पण आली मी. ते मला काय पाहिजे मस्तानी मावा तसलं काय काय असते की ते गारच्या दुकानात.
मावा
ती मावा नाही मावा कुल्फी असं मग हा तसलं गार गार जरा तुम्ही पण गार होत चला, मला पण गार कर चला, चला गे.
हा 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 असं म्हणते. बर बर अगं लय जरा अं, पैसे पैसे नाही तर बघ, मी गरीब माणूस आहे.
हं, गरीब माणूस आहे सारखं मी काय मागितलं का तुमच्याकडं पैसे संपलेला असतात.
जाय नाही तर मला झाडू बिडून काढ, जा तिकडे करू दे कामाला, पैसे पैसे संपलं माझ्या बसलं
आता झाडू पण मारा आणि ती घरात भांडी आहे ती, ती पण घासून घ्या मग बसा तसं.
गास तू पैसे वाचतात माझं. जायला वर्षावर कसं नशीब आहे पोरीनं पाणी आणलं एवढं मोठं पाणी तर ठेवून घे.
अरे गड्यासारखा गडी हाय आणि बायकोनं सांगितले झाडून काढ, भांडी घास, ही कर ती कर, आणि काय पोळचाड झाडवणी पाणी पितोय र.
अब काय करताय, असली पोरगी वक्ती झार माझ्याकडे, त्यातली कामधंदा करावा लागतोय, नाही तर संध्याकाळची भाकरीची पंचायत होती माझी.
हम्म. ती राहू दे तिकडं, तुझं काय का ना इकडं एवढं मोठं ऊन पडलंय, पाक करपून चाललोय आम्ही. जरा आईस्क्रीम ती कुल्फी बिल्फी चारत जा की जरा, बहीण आली म्हणल्यावर.
गार खायचं म्हणती. अय, आता गावलं जुगाड गावलं, आता आता बायकोला खुश करतो, आता बहिणीला गंडवतो मस्त मी पण खातो पोट भरून. आता काय ते शकल लढवतो मस्तपैकी. बाबा, गार खायचं म्हणती. मायला वर्षा तुला काय सांगायचंय, काल गावात गेलतो, लय मोठा पैशाचा बंडल सापडलाय मला. काय करतो माहित आहे का, तू यासाठी तेवढं करतो, मस्त मावा कुल्फी खा, आईस्क्रीम खा, तुला खायचं खा, मस्तानी बी खा.
आणि मस्तानी अम्मा.
माझ्या मित्राचं मस्त पैकी गोकुळ मस्तानी म्हणून मोहोळमध्ये दुकान झालंय भारी एकदम चकाट, तिथं नेतो तुम्हाला.
हा
आता बायको पण म्हणतो ती मागाशी काय तर चारा, मग तिला बी घेऊन जातो मग एकदम.
हा, तू बायकोचा बैलच आहे माहिती आहे आम्हाला.
अगं कसं तुझ्या नादात तिला पण चारा होतो, आता एवढं मोठं पैसे आले घालवायचं कुठं मग. हा योगिता, योगिता, ए योगिता,
हम्म. चल बाय चल, नवरा तुझा न्यायला लागलाय मस्तानी कुल्फी खाऊ घालायला, चल.
अगं कुठं गेली? रागान रागान जाऊन बसली काय बिळात आतमध्ये कुठं तरी. ए योगिता, अगं येते का नाही?
अगं ये की बाहेर.
ये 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 ये.
हे चला लेकरांनो चला मस्तपैकी मस्तानी खायला. पण मी काय म्हणते, मग मी चला चला म्हणत होती तर क- नको म्हणलं, आणि आता बहिणीनं म्हणल्यावर लगेच हा म्हणलं काय.
हा आता बायकोला तयार कसं केलं? आ बाई बाई मगाशी नाराज झाल्यामुळे येता येईना. तिला कानात मस्तपैकी तिला काय म्हणलं माहित आहे का, तर जाऊ म्हणलं मस्तपैकी माझ्याकडे पैसे बिशे द्यायला असं काय तर गंडवलं तिला धर टाळे. चला गोकुळ मस्त पैसे जायचं आपल्या मोहोळमध्ये मस्त एकदम झकाट झाली.
हा चला चला.
हे आवरा चला.
हा होय हो, तुम्ही मला म्हणला होता एकदा तुमच्या मित्राचं लय भारी दुकान आहे म्हणून.
हा लय भारी दुकान आहे.
अग आता बोलत काय बसली, चल ना
हा, बरं चला.
चल चल, काय हिचं लेकर कसे आहे ते, ह्यांना आवरू द्या गे जरा.
चल चल.
हा बरोबर आवर चल पडत दिशी.
हा आवर आवर पटकन चल.
तुम्ही पण पारूस जाऊ जरा, जा कपडे बिपडे बदला.
त्यावर पैसे चल मस्तपैकी ए ए, पैसे मोजतो मी तोवर तुम्ही जाऊ मला जेवढं जावा पैसे बघतो जरा, नियोजन लावतो पैसे जरा.
हा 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 हा
ए चला पटा पटा पटा. तुम्हाला आईस्क्रीम खायचं ना?
ए शिवानी चल इकडे.
तुला सांगितलं ठरलं ना काय तुला खायचं खायचं गपचिप काय असतो काय टेन्शन घ्यायचं नाही हो.
ताई जातील तिकडून. ए मी तर अजिबात टेन्शन घेणार.
हां हां कुठे गेली काही? हां चला चला चला. ए तुम्हाला आईस्क्रीम खायचं ना? ए चल चल मी असताना काय टेन्शन घेऊन चल.
हा खायचंय.
ए चला पटा पटा पटा. ए शिवानी चल, तुला काय खायचं का पाय माझ्याकडे लय पैसे आहेत.
चला चला चला.
चला पटा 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 चाललो. ए चला चला लेकरा वाळून चला.
बाय बाय, दुकान तर लय भारी आहे बघा, एकच
मग
हे मी तर लय खाणार बाबा.
नंबर.
ए काय खायचं मगाशी अगं अगं मगाशी पैसे मोजून मोजून हात दुखलाय माझा.
हे तुम्हाला काय खायचंय तेवढं खावा, मी तर तुमच्यापेक्षा जास्त खाणार.
तुम्हाला काय खायचे का?
हे भाव आहे बिंदास, टेन्शन
हा हा
हा चला चला.
द्यायचं ना, चला.
आपलं कसं आहे, कशी गंडलं बघ की तुला नाद करायला नाही आपला. ए कुठे बसता?
आय हे काय इथं?
हा, बसून घ्या बसून. ए बस ए बस ए बस इथे इथे बस इथे.
हे बस बस.
तिला सेपरेट बसू, तिला सेपरेट बसू. तिला कसं टेबल पुरणार नाही, त्यामुळे तिला काय रिकामा शिवानी नाही ना काय खायचं खाऊ दे.
हा
आपण मस्त इकडे सुकडे आपण थोडं थोडं खाऊ.
हा आ- आपण दोघे आपण
हा
थोडं थोडं जास्त जास्त खायचंय पैसे.
हा हा
हा काही विसरलो लागा काय नाही, आमचं आमचं आहे जरा.
हे काय आमचं आमचं पण आहे.
हा.
लयच मोठं गिऱ्हाईक आलंय दिसतंय. बोला सर, काय देऊ द्या?
अ, ते सांग बाई तू तू माझं काय म्हणणं आहे?
अहो मला का नाही तुम्ही आधी घ्या की महागाचं, त्याच्यापेक्षा जास्त महागाचं घ्यायचंय मला.
मला काय कळतंय, येतोय तू घ्यायचं आपलं काय ठरलंय माहिती आहे ना? काय हा सांग सांग.
सांगू काय मी? मला का नाही चांगलं चार कुल्फे द्या आणि एक मस्तपैकी मस्तानी द्या, जास्त मावा घाला बरं का त्याच्यात, लय भारी लागते व.
हा तुषार तुला काय पाहिजे? हा ह्याला घ्या पी द्या.
हा तसलं चोकोबार बिकोबार असलं तर ती पण आणा, आणि चार पाच तसल्या वाट्या असते त्या ती पण आणा, लय खायचंय व.
किती मला देऊ द्या? शंभर, दोनशे, पन्नास, दहा, पाच.
तुम्ही काय जरा इथं आम्हाला कमी बी समजता काय? सगळ्यात महाग असेल ती घेऊन या. पाचशे हजार दीड हजार त्याच्या पुढे सगळं मागायचं. हा, तुला काय विचारायला रेट विचारायला इथं आपल्याला रेट मगाशीच पैसे दर असं मोजून मोजून हात दुखायला लागला माझा. तुम्ही काय करा, सगळ्यात महाग असेल ती घेऊन या. मग थांबा आमच्या ताईला पण विचारतो काय पाहिजे काय नाही.
मला काय पाहिजे?
मला का दोन चोकोबार, दोन आईस्क्रीम, दोन मिल्क शेक, मस्तानी आणि मिरिंडा आणि थम्सअप, स्प्राईट.
मला किती वाला पाहिजे?
अहो काय तुम्ही रेट विचारताय? एवढा मोठा माझा भाव बसलाय तिथं, रेट बीट काय विचारू नका, पटापटा द्या सगळं. शिवानी तुला काय पाहिजे?
मला कुल्फी.
लय सांग आणखीन आणखीन सांग, पप्पा आहे तिथं, सांग सांग.
मला दोन कुल्फ्या, दोन आईस्क्रीम, हा दोन चॉकोबार, दोन कोन.
चोकोबार चोकोबार आईस्क्रीम ती सगळं सगळं. हा हा घेऊन या घेऊन या जा.
हिला माहितच नाही पैसे ही देणार आहे. बघ हे कसे चुरू चुरू सांगायला लागली या. <laughs> शिवानी पण सांगायली, शिवानी पण यातलं काय माहित नाही.
मग काय
परत पैसे बघल ना, भांडी घासायला लागल्या मग तिला कळते कसं आहे ते.
मग काय तर तुमचा प्लॅन आहे म्हणून बरं आहे ना, तर मला पण खायला भेटलं नसतं आणि तुम्हाला पण.
मग काय तर मी काय म्हणतोय, अरे तू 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 होय एवढं मोठं मागवलं ते बघ की काय काय स्लायस स्लायस कुठं थम्सअप पण काय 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 काय.
जाऊ द्या मग उद्या पैसे त्यांना द्यायला व्हायचे.
तिला कुठं माहिती आहे ती देणार आहे पैसे. एवढं मागवायला लागली, मी पैसे देणार मग कसं मागवायला लागली बघ की. आता परत बघेल ना मस्त फिरलं पाहिजे तिथं भांडे घासून घासून.
लय डेंजर खाल्लं, लय डेंजर.
का लय पोट फुगलं लय लय पोट फुगलं.
हो आपलं संपलंय, ताईचं खायचं चालूच आहे. तर चला कलटी मारूया येत ना,
हा कलटे मारू तिला काय गड थांब जरा थोडं.
नाहीतर आपलंच अवघड होऊन बसायचं.
मग काय तर आपल्याला सगळं पैसे द्यावं लागतील नाही तर.
आपण गंडवायला जायचं ताईला आणि ताईच आपल्याला गंडवून निघून जायचं.
मग काय तर एवढं खाल्लंय बाजूला का तू उठ पाडदिशी.
चला लवकर.
बाबा ताई आम्ही काय करतो माहिती आहे का, हात धुवून येतो.
हा
हे लय घाण झालंय बघ सगळं, हात बीत मळले खाऊन
हा
मग काय सगळं चिकट चिकट झालंय.
खाऊन. हा तू खाऊन घे,
आम्ही दोघं जरा
हा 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 बघा बघा.
बिलाच बघ तुम्ही काय ती पारदिशी. हा हा चल चल बाई चल पारदिशी.
हा याय हात दोन्ही. हा
हा येतो येतो माघारी चल.
अ, कुठं निघाला? बिल बिल काय?
अरे बेल बेल तसलं बोलायचं नाही काय, तिथं आमची ताई एवढी मोठी बसली दिसते का नाही तुला?
अहो ते जरा अर्जंट फोन आलता वा ह्यांना, म्हणून चाललो आम्ही जरा.
हा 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 ती काय ती खाय चालू आहे अजून, त्या दोन माणसाकडून घ्यायचं काय पैसे घ्यायचे ती. हा, चल ये, चल पारदेशी चल.
हा चला.
हा चल चल.
शिवानी, पप्पा मम्मी कुठे गेली ती ग?
काय माहित.
हात धुवायला म्हणून गेली, एवढं उशीर असते वे तेव्हा. चल बरं बघू आपण जरा, चल बरं. काय टेबल बिबल सगळं पुसून झालं तरी नाही ते आणखीन. चल बरं.
अ, कुठं निघाला हो? बिल
बिल दिलं नाही का भेट्यान आमच्या?
हा ती गेली कधीच निघून.
अगो बाई, आता काय करायचं?
कसं करायचं? धरा धरा बिल, एवढे पैसे भरा.
बाप्पा एवढं मोठं, आता काय खरं नाही शिवानी, आता काय खरं नाही आपलं दोघीच.
हा
आमच्याकडे काय पैसे नाही तर बर का, ती भांडी धुवायचं कुठं हाय?
घासा घासा पटकन घासा. येत आहे बिना पैशाचं आईस्क्रीम खायला. घासा पटकन.
घास बाई शिवाने घास. तुझं मम्मी आणि पप्पा गेले तर काय करा ध्यान काय करा.
द्या की मला.
इथं तुझा बाप गंडवून गेले मला इथं बिनकामाचं. चल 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 आईस्क्रीम खाऊ घालतो हे करतो ते करतो.
काय मस्तानी.
त्याला बघते की आता घरी गेल्यावर कसं आहे ते बिनकामाचं.
हा, घासा घासा पटकन.